बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रामधील नागरिकांना अभूतपूर्व दिलासा मिळालेला आहे, कारण की मुंबईच्या पुनर्विकासासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारचं दमदार पाऊल पाहायला मिळत आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी क्रांतिकारी निर्णय घेतलाय. मुंबई महापालिका क्षेत्रामधील जुन्या इमारतींमधील भाडेकरूंना नवीन इमारतीमध्ये जागा देताना नोंदणी फी माफ करण्यात आली आहे. 400 चौरस फुटावरून 600 चौरस फुटापर्यंत नोंदणी फी माफ झालेली आहे आणि घराचं बांधकाम क्षेत्र 200 चौरस फूट वाढून सुद्धा नोंदणी फी माफ होणार आहे. महसूल विभागाने परिपत्रक सुद्धा या संदर्भातलं जारी केलेलं आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी. आणि या संदर्भात आणखी जाणून घ्या आमचे प्रतिनिधी सुशांत आपल्या सोबत आहेत. सुशांत, खऱ्या अर्थानं मुंबई महानगरपालिकेने अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला असं म्हणायला लागेल.
खरं आहे. आपण जर बघितलं असेल तर गेल्या काही दिवसांपासून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे महसूल विभागाचे अतिशय महत्त्वपूर्ण आणि लोकोपयोगी निर्णय जे आहेत ते घेताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आता देखील मुंबईच्या दृष्टिकोनातून हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. मुंबई महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून खऱ्या अर्थाने हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. आपण जर बघितलं असेल तर मुंबई महापालिका क्षेत्रातील जुन्या इमारतीतील भाडेकरूला आता नवीन इमारतीत जागा देताना त्याची नोंदणी फी जी आहे ती माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. 400 चौरस फुटावरून जवळपास 600 चौरस फुटापर्यंत ही नोंदणी फी जी आहे ती माफ असणार आहे. त्यामुळे आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो घेतल्याची आपल्याला माहिती मिळते आणि त्याचं परिपत्रक देखील जारी करण्यात आलेलं आहे. श्रद्धा.
अगदी अगदी धन्यवाद सुशांत दिलेल्या माहितीसाठी.